या ना सगळ्या
हो, इकडून या ना.
आता त्याचे व्यवसाय
दोघांना घ्या.
या
बाळासाहेब या पुढं.
उभे राहा ना.
तुमच्या मिसेसला घ्या पुढं.
आहे, इकडे बॅगच नाही, माझं सगळं गेलंय.
तुम्ही उभे राहा. हा, उभे राहा. Happy happy. वाणी साहेब, सूत्रांची माहिती. मावशी पुढे.
वरती या, वर या.
हो, शुभेच्छा द्या ना.
माऊली शेठ, शुभेच्छा द्या.
हां, तुम्ही
तुम्ही द्या पैसे.
द्या ना, द्या ना तुम्ही.
सगळ्यांच्या वतीनं तुम्ही द्या ताई.
स्वप्नील भाऊ मातेले, बंधुप्रेम या हॉटेलचे मालक गणेश भाऊ आणि स्वप्नील भाऊ दोन्ही बंधू एकत्रितरित्या हा व्यवसाय करीतात. आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. स्वप्नील भाऊचा वाढदिवस आहे, त्या निमित्ताने या ठिकाणी तालुक्याचे आमचे तालुका संपर्क प्रमुख दिलीप भाऊ बामणे, त्याचबरोबर तालुक्याच्या रणरागिणी आशाताई बुचके, त्याचबरोबर तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे, या ठिकाणी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक संतोष नाना, त्याचबरोबर भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे आदी सर्व मान्यवर मंडळी, दिलीप भाऊ आहेत, हे सगळं मंडळी आहेत, आमचे येनेरचे सरपंच आहेत, हे सर्व मंडळी आहेत, आमचे फौजी साहेब आहेत,
सगळे जुने सहकारी सगळे जुने सहकारी.
नगराध्यक्ष आहेत, आमचे सर्व मंडळी आहेत. तुम्ही मागाशी म्हटले तुम्हाला उसना शब्द दिले आहे, दोन दुकाने एक गल्ला, तसं काही नाही, हे सगळं एकत्रितच होते, फक्त आता वेगळे वेगळे झाले. परंतु पुढच्या काळामध्ये काय होईल त्याचं सांगता येत नाही कदाचित, असो तो भाग नंतरचा आहे. परंतु या ठिकाणी स्वप्नील भाऊच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत त्याला विश करण्यासाठी. मी माझ्या पद्धतीनं आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, सेनेच्या वतीनं, आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं स्वप्नीलला मनापासून या जन्मदिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. तुम जीवा हजारो साल अशा पद्धतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि यानंतर माऊली शेठला विनंती करतो की आपण सुद्धा या ठिकाणी दोन शब्द त्याला शुभेच्छा द्यावा. त्यानंतर या ठिकाणी आशाताई त्यांनी सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
एक तरुण उद्योजक आणि तरुण सहकारी आणि दुसऱ्या बाजूने आमच्या परिसराचे जावई स्वप्नील मातेले यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी आगंतुकपणाने उपस्थित असलेले सगळे मान्यवर. नाही नाही, ते आगंतुकच आहे. खरं तर योगायोग असतो आणि त्या योगायोगानं आपण सगळेजण स्वप्नीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालो. आदरणीय ताई असतील, नाना असतील, आमचे आदरणीय संपर्क प्रमुख दिलीपदादा बामणे आहेत, गांजाळे साहेब आहेत, बनशी शेठ आहेत, आमचे अमोलजी भुजबळ, सगळीच मान्यवर मंडळी उपस्थित झाली. सन्माननीय नानांचं नाव आधीच झालं, खरं तर मगाशी आल्या आल्याच आम्ही अगोदरच त्यांना शुभेच्छा दिलेल्या होत्या, पण आपण सगळेजण आलात. स्वप्नीलचं बंधुप्रेम हॉटेल, दोन्ही भाऊ, आई वडील त्यांची सौभाग्य होती. खूप मेहनतीनं खरं तर हा भाग पर्यटनासाठी विकसित होत असताना एक वेगळ्या प्रकारच्या सुविधा देत असताना जुनं हॉटेल आपण सगळ्यांनी पाहिले आणि नवीन त्याचं रूप देखील पाहतोय. त्यामुळं खूप चांगल्या पद्धतीची सेवा देण्याचं काम आणि आपल्या जिभेचे लाड पुरवण्याचं काम हे सगळं कुटुंबीय करत असतं. आणि त्यामुळं एक चांगली सेवा देत असताना सामाजिक जाणीव या मातेले कुटुंबाला खूप चांगल्या पद्धतीची, या सुराळ्यात देखील उत्तम पद्धतीचं काम त्यांचं सामाजिक पद्धतीनं चालतं. आणि म्हणून आज आमचा सहकारी स्वप्नीलचा वाढदिवस संपन्न करत असताना त्याला उपस्थित आपल्या साऱ्यांच्या वतीनं शिवसेना जुन्नर तालुका, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, भाजपवाले शुभेच्छा देतायत, देणार पण आहेत, पण उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीनं स्वप्नील भाऊला वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना खरं तर हा भाग विकसित होत असताना कदाचित तुम्हाला बघायला मिळणार नाही, इथपासून घाटापर्यंत म्हणजे आंबोलीपर्यंत कुठेही स्वच्छतागृहाची म्हणजे एक विजन कसं असतं, मी ज्या वेळेला नवीन काम झालं त्याच वेळेला पाहिलं, नाना इथं कुठेही स्वच्छतागृहाची उपलब्धता जुन्नर सोडलं तर आंबोलीपर्यंत कुठेही नाही. पण त्याच्या लक्षात आहे की भविष्यात आपल्याला व्यवसाय कशा पद्धतीने न्यायचा आहे. खूप सुंदर पद्धतीचं काम यांनी केलेलं आहे. आणि या पुढच्या काळात हे दोघं उभं इथं देखील आपल्या जुन्या आईवडिलांच्या सगळ्यांच्या साथीनं खूप चांगल्या पद्धतीचा व्यवसाय करतात. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. आज श्रावणाचा पहिला दिवस आहे, सोमवार आहे, सगळीकडे हिरवळ हिरवळ दाटलेली आहे आणि अशा आनंदाच्या क्षणी त्याचा हा आनंदाचा वाढदिवस आपण सारेजण संपन्न करतोय. मी उपस्थित आमच्या साऱ्या मान्यवरांच्या वतीनं त्याला वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि पंढरीश परमात्मा पांडुरंगाकडे प्रार्थना करतो, त्याचा वाढदिवस संपन्न होत असताना त्याला निरोगी निरामय आयुष्य लाभावं. सगळ्या जनतेची सेवा करत असताना, आपला व्यवसाय करत असताना आणि समाजाची सेवा करताना त्याला खूप चांगलं असं आयुष्य मिळावं, अशाच प्रकारची वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
आज आपल्या स्वप्नील भैयाचा वाढदिवस आहे आणि स्वप्नील भैया म्हणजे खऱ्या अर्थाने अतिथी देवो भव म्हणणारा आहे. बंधुप्रेम हे नाव हॉटेलला दिलेलं आहे आणि असे संस्कार आणि संस्कृती जपून आपल्या व्यवसायाची सुरुवात करत असताना मी त्याच्यासोबत खरोखरच साथ देणारी, जन्माला घालणारी आई धन्यता मानते, वडील आणि त्याचप्रमाणे जिला नवरा लाभला ती माझी सुनेसारखी असणारी त्याची बायको यांचं कौतुक करते. कारण शेवटी महिला घरातल्या साथीला असल्याशिवाय कोणत्याही व्यवसायाची भरभराट होत नाही. या ठिकाणी बंधूचं प्रेम आहे, घरच्यांचं प्रेम आहे, आईचा आशीर्वाद आहे, पप्पाचा आशीर्वाद आहे आणि बायकोची साथ आहे. आम्ही भाऊ तुला शुभेच्छा देत असताना निश्चितपणाने सांगेन, हा जो व्यवसाय आहे पर्यटन स्थळ म्हणून आपण पाहतोय, पर्यटन तालुका म्हणून झालेला आहे आणि आंबोलीला परवाच माझ्या कुटुंबातल्या सून आले की जावई आले होते आणि इथली परिस्थिती पाहिली आणि त्यांनी मला सांगितलं की एकदा जाऊन बघ काय परिस्थिती आहे तिकडे रस्त्यांची, कसे लोक जात असतील. आणि म्हणून मी आजचा दौरा इथे आखला. परंतु मला आनंद आहे की आज नेमकं तुझी माझी भेट होणार होती, तुझी माझी भेट होणार होती. आणि तुला एकच सांगू इच्छिते की असणाऱ्या सरकारमध्ये आई म्हणून योजना आलेली आहे आणि खऱ्या अर्थाने आपली आई एका आजी मालकीन आहे जमिनीची.
आजी आजी.
तर हा नातवाचा व्यवसाय आई इथे बसते, आई स्वतः करू लागते. मी बघितलं आजीला, तर त्या आजीच्या नावे ज्या आलेल्या योजनेतून 15 लक्ष रुपये विना व्याज, व्याज भरायचं नाही, 15 लाख रुपये मिळतात. भाऊ तू फॉर्म भर, तुला सगळी मदत आम्ही आईच्या आजीच्या नावाने सगळं करून देऊ. आणि जे तू आता इथे नंदनवन फुलवलंय ना, ते आणखीन तू कर्ज काढलं असेल, तुझं व्याज पडत असेल, निश्चितपणाने सगळ्यांच्या कुटुंबाची मेहनत इथे आहे, महिलांची मेहनत आहे आणि त्यांना आणखीन साथ देण्यासाठी हे काम होईल. आणि जसं माऊलींनी सांगितलं की या ठिकाणी कुठेही खरंच व्यवस्था नाही आहे, तिथे एक चेंजिंग रूम वगैरे आहे असं मला काल कळलं, कारण आम्ही कधी तिथे थांबत नाही. तेवढं ते एका माणसाने त्याचा 4 महिन्याचा व्यवसाय आहे, किती 4 महिन्याचा तो म्हटला. त्यांनी विचारलं माझ्या जावईंनी, त्यांनी विचारलं की तुम्ही का कसं काय चालवता? ते म्हणे आम्ही मुंबईला असतो, पण हे 4 महिने आमच्या महिला वगैरे इथे येतात आणि इथे येणाऱ्या पर्यटकांना चेंज वगैरे पावसात भिजतात आणि भिजण्यासाठीच येतात.
यांनी पण चेंजिंग रूम केलं.
आणि त्या ठिकाणी रूम केला, त्यांना नाही म्हटलं तर एवढा मोठा बिझनेस आहे, बोलू नये कोणाच्या बिझनेसबद्दल कारण दुष्ट लागेल, पण खूप छान बिझनेस त्यांनी केला आहे. इथे सुद्धा ती व्यवस्था पर्यटकांना जर राहायला मिळालं, लॉजिंग मिळालं, त्यांना जेवण चांगलं मिळालं. कारण मी आता एवढं मनापासून वडापाव खाल्ला, मला खूप आवडला आणि हाताला चव आहे आजीच्या. आणि तुम्ही सगळेजण ज्या मनापासून येणाऱ्या अतिथी देवो भव म्हणताय, तर निश्चितपणाने भाऊ एक दिवस तो हॉटेल इंडस्ट्रीमध्ये नाव कमवशील. चांगली स्वच्छता, टापटीपणा आणि चव ही प्रेमाची वाट पोटातून असते आणि तुम्ही ती हेरली आहे. इथे येणारा पर्यटक अगदी समाधानी होऊन जाईल. जर काही अजून ॲडव्हान्स एवढ्या सूचना आल्या त्याच्यामध्ये आपण वृद्धी केली तर, आणि ते तुम्ही कराल, मला तुझ्याकडनं खूप अपेक्षा आहे. कारण आजी आणि बायको आणि सगळं कुटुंब जे तुझ्या पाठीशी उभं आहे, ही ताई पण तुझ्या पाठीशी उभी आहे. तू असाच भरभराटीला मोठा उद्योजक हो, अशा लाख लाख शुभेच्छा आजच्या वाढदिवसानिमित्त. या ठिकाणी वाणी साहेब आहेत, या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संतोष नाना आहेत, नियोजक गांधळेजी आहेत, त्याचप्रमाणे येणारचे सरपंच भुजबळजी आहेत ज्यांचा वावर इथे जास्त असतो, आपले विनायकजी ढोले आहेत सर, आता ते रिटायर झाले आहेत, नगराध्यक्ष आहेत अनिलजी मेहर, त्याचप्रमाणे ढोबळे सर आहेत, त्याचप्रमाणे कोल्हाळ आहे आमचा संदीप, दुसरे सर आहेत आणि सगळेच, सगळ्यांची नावं घेऊ शकतो, परंतु एवढा वेळ न घेता जे बन्सीजींनी सांगितलं की ज्या पद्धतीने ते देखील आपल्या गावात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं स्वागत करतात, तो कोणत्या पक्षाचा माहीत नाही, आणि मी देखील आयुष्यात कधी पक्ष बघितला नाही, माणसं जोडण्याचं काम केलं आहे. माऊली, माझ्यासोबतच माझ्या छोट्या भावासारखा आहे. आणि बामणे सर, की या परिसरात तुम्ही फिरलात ना की तुम्हाला असं वाटेल कोणाकोणाला जमत नाही, पण आम्हाला आता सवय झालेली आहे 22 वर्षात. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही सगळेजण आलात, या कार्यक्रमाची शोभा आपल्यामुळे ती वाढली. भाऊ, तुमच्यासारख्या सगळ्यांनी इथे उपस्थिती दाखवून आपल्या स्वप्नीलला ज्या लाख लाख शुभेच्छा तुमच्या सर्वांना देता आल्या नाहीत, सगळ्यांच्या वतीने या शुभेच्छा देते, महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या वतीने पण देते. एक उद्योजक मोठा उद्योजक झाला पाहिजे, त्याची सुरुवात निश्चितपणाने गगनाला भिडली पाहिजे. या लाख लाख शुभेच्छा देते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. या पुढील काळात असंच
नाही, तुमच्या दोघांना शुभेच्छा काय?
दोघांना पण पुढील राजकीय वाटचालीस भरभरून शुभेच्छा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you
Swapnil भैया, happy birthday to you.
May God bless you.
Sir तो होते इथं.
वाढदिवसाच्या
थांब तू, खाल्ल्यासारखं कर रे फक्त. जरा ताई, असं जात लावा.
फक्त ऍक्शन.
नाही नाही, ते खूपच त्याला
ऍक्शन काय करायची? ऍक्शन श्रीकृष्ण वाटला पाहिजे.
Good good good.
ये ना बेटा इकडे ना. तू कशी काय?
दोघांना भरवतो.
ए, थोडा घे, थोडा घे.
त्याला उपवास आहे.
हा, असं फक्त ऍक्शन.
खाऊ नका फक्त.
हे इथं करा.
हा, बस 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 बस, जीभ लागेल.
फक्त फक्त ऍक्शन.
वाणी साहेब, फोटो घ्या.
वाणी साहेब, तिकडे त्या आजींचा घ्या, बाबांचा पण घ्या. समोर
फक्त दाखवायचं.
चला.
चला, धन्यवाद. परत वाढदिवसाच्या.
मी पाया पडते.
त्याला.